सूर्यनमस्कार व्हावा प्रत्येकाच्या दिनचर्येचा भाग. योग तज्ज्ञ धनंजय सूर्यवंशी. शिवस्मारकच्या सांघिक सूर्यनमस्कार स्पर्धेचं पारितोषिक वितरण उत्साहात. सूर्यनमस्कारातून आपल्याला ऊर्जा मिळते, त्यामुळे सूर्यनमस्कार हा केवळ आपल्या स्पर्धेपुरता मर्यादित न ठेवता प्रत्येकाच्या दिनचर्येचा भाग व्हावा, असं प्रतिपादन योग तज्ज्ञ धनंजय सूर्यवंशी यांनी केले. रथसप्तमी निमित्त श्री छत्रपती शिवाजी महाराज स्मारक मंडळ शिवस्मारकतर्फे आयोजित सांघिक सूर्यनमस्कार स्पर्धा आणि स्पर्धेचं पारितोषिक वितरण शिवस्मारकच्या पटांगणावर बुधवारी उत्साहात संपन्न झाले. स्पर्धेचं हे 44वे वर्ष होते. याप्रसंगी व्यासपीठावर शिवस्मारकचे अध्यक्ष रंगनाथ बंकापूर, सचिव गंगाधर गौसणे, कोषाध्यक्ष धनंजय कुलकर्णी, संचालिका माधवी कुलकर्णी, संचालक उदय वैद्य उपस्थित होते. योगतज्ञ श्री सूर्यवंशी म्हणाले, योग हा अनुभवण्याचा विषय आहे. सूर्यनमस्कारात सातत्य आणि संकल्प महत्वाचा आहे. भारत जागतिक महासत्ता आहे, त्यामागेही योगाचं अधिष्ठान आहे, असंही योगतज्ञ धनंजय सूर्यवंशी यांनी याप्रसंगी सांगितले. ही स्पर्धा शालेय खुला गट व 40 वर्षापुढील प्रौढ खुला गट अशा तीन गटांमध्ये झाली. सूर्यनमस्कार घालणाऱ्या संघानं केलेली रचना, कल्पकता, लय सादरीकरण, प्रत्येक आसनांची आदर्श स्थिती या निकषांवर विजेत्या संघाची निवड करण्यात आली. सर्व स्पर्धकांना छत्रपती शिवाजी महाराज झाले नसते तर हे पुस्तक आणि सहभाग प्रमाणपत्र देण्यात आले. सूर्यनमस्कार स्पर्धेतील प्रथम विजेत्या संघास 5000 रुपये रोख, द्वितीय विजेत्या संघास 3000 रुपये रोख आणि तृतीय विजेत्या संघास 2000 रुपये रोख बक्षीस देण्यात आले. सर्व विजेत्या संघांना स्मृतिचित्र व प्रमाणपत्र देण्यात आले. शालेय स्पर्धेचा निकाल पुढील प्रमाणे: शालेय गट प्रथम BF Damani प्रशाला मुली, द्वितीय पद्मश्री सुमतीबाई इंग्लिश मीडियम मुली, तृतीय चतुराबाई श्राविका विद्यालय मुली. खुला गट प्रथम स्नेहसाधना योग वर्ग, द्वितीय शिवोहम योगा क्लास, तृतीय अवंती शिक्षण संस्था. प्रौढ गट 40 वर्षावरील प्रथम सूर्य उपासना ग्रुप, द्वितीय स्टुडंट योगा डिप्लोमा, तृतीय योग सेवा मंडळ. विजेत्या संघांना योगतज्ञ धनंजय सूर्यवंशी यांच्या हस्ते पारितोषिक वितरण करण्यात आले. शिवस्मारकच्या संचालिका माधवी कुलकर्णी यांनी परिचय करून दिला. सचिव गंगाधर गौसने यांनी सूत्रसंचालन तर कोषाध्यक्ष धनंजय कुलकर्णी यांनी आभार प्रदर्शन केले. याप्रसंगी शिवस्मारकचे संचालक पुरुषोत्तम कारकल, व्यवस्थापक मल्लीनाथ वटकर आदी उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.